गुड मॉर्निंग, कशा आहात? मस्त ना? मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर मी निघालेली आहे सकाळची पूजा आवरून माहेरी जाण्यासाठी आणि माहेर जाण्याचं कारण म्हणजे आईला भेटण्यासाठी जाते. आईला बरंही नव्हतं. मी, अदू आणि आहोनी आम्ही निघालेलो आहोत जाण्यासाठी. आत्ता वाजलेले आहे सकाळचे दहा आणि दहा वाजताच निघालेलो आहोत, पण खूप जास्त ऊन झालेलं होतं. पण आता निघालेलो आहोत तर पोचणार तर आहेच. बोलता बोलता आम्ही पोहोचलेलो होतो आता धामणगाव बडेला. धामणगाव बडेला पोहोचलो आणि आम्ही पोहोचलो धामणगावला आणि पोहोचल्यानंतर सरबत वगैरे घेतलं आणि ताईने आईने स्वयंपाकाची तयारी केलेली होती आणि मस्त असा आवडीचा जेवणाचा बेत होता आणि सगळ्या मामाकडे मुलं आलेले होते आणि घर कसं भरलेलं वाटत होतं, छान वाटत होतं. आणि माझ्या आवडीचं फेवरेट जेवण माझ्यासाठी बनवलेलं होतं ते म्हणजे वरणबट्टी. मला खूप जास्त आवडते वरण फोडणीचं आणि बट्टी. असा हा साधा सिंपल बेत होता, पण चवीला खूप टेस्टी असतो, मला तरी खूप आवडतो. ताईने छान असं ताट वाढलं, स्वयंपाक झालेला होता, जेवायला बसलो, जेवण वगैरे केलं, छान असा दिवस गेला, मस्त मस्त एन्जॉय झाला. माहेरपण आले माहेरपणाला आलेली होती तर माहेरपणसुद्धा छान एन्जॉय केलं. म्हणतात ना, माहेरचे दोन क्षण खूप पुरेसे असतात, त्याप्रमाणे छान असं आयतं ताट आणि आवडीचा पदार्थ आणि त्यातल्या त्यात ते आयतं, वाव, खूप छान असतं ना. सगळं कसं सगळं जर जुळून आलं तर माहेरपण खूपच छान असतं. मुलांना लागलेली होती छोटीशी भूक, त्या त्यासाठी बनवली घरच्या घरी पाणीपुरी. मी संपूर्ण फुगे जे होते ते तळून काढले आणि फुगे तळल्यानंतर लहान्या बहिणीने तिखट आणि गोड पाणी केलं, मोठ्या बहिणीने कांदा वगैरे चिरून दिला, आईने बटाटे लावून दिले, मुलांनी बटाटे सोलून दिले, मंजिरीने काळं मीठ बारीक करून दिलं, बाबांनी शेव आणून दिले. अशी आमची छोटीशी घरच्या घरी पाणीपुरीची पार्टीची तयारी चालू झालेली होती. मुलांनी तर खूपच मदत केली. अशा प्रकारे त्यांनी बटाटे सोलून बारीक करून दिले. आईने आमच्यासाठी घुबड चटणी तयार करून ठेवली आणि पाणीपुरीची तयारी होऊन आम्ही पाणीपुरी खाणार तेवढ्यात लाईट गेली. मग काय, कॅन्डल लाईट पाणीपुरी पार्टी आम्ही केली. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.